ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दौलत बचावच्या उपोषणाला शेतकरी कामगार संघटनांचा पाठिंबा. हलकर्णी येथील दौलत शेतकरी साखर कारखान्याचे थकीत असलेले चव्वेचाळीस कोटी रुपयांचं कर्ज केडीसीसी बँकेने भरून कारखान्याची लिलाव प्रक्रिया थांबवावी व कारखाना सहकारात ठेवून चंदगड तालुक्याच्या विकासाला गती द्यावी, यासाठी दौलत बचाव कृती समितीचे सदस्य व ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई, दौलत कारखान्याचे माजी संचालक चंद्रशेखर गावडे यांचे कोल्हापूर येथील केडीसीसी बँकेसमोर आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणाच्या आजच्या चौथ्या दिवशी चंदगड तालुक्यासह जिल्ह्यातील शेतकरी, कामगार तसेच विविध पक्ष संघटना यांचे पदाधिकारी, आजी माजी शिक्षक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने पाठिंबा देऊन दौलत कारखाना वाचवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं.
चंदगड तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन जनजागृती करून मोठा उठाव करण्याचे एकमताने ठरवण्यात आले. यावेळी चंदगड तालुक्याचे नेते गोपाळराव पाटील, शिवाजी तुपारे, मल्लिकार्जुन मुगेरी, देवदास पाटील, कारखान्याचे व्हाईस चेअरमन संजय पाटील, कारखान्याचे M D Manohar Hasurkar, advocate Santosh Malvikar, doctor G S Patil, Shamrao Murkute, Vishal Ovalkar, Vishwanath Adhalkar, Vishnu Kamble, Sudhakar Kamble, तालुका संघाचे व्हाईस चेअरमन तानाजी गडकरी, राष्ट्रवादीचे काँग्रेसचे तालुकाध्यक्ष पांडुरंग बेनके, धोंडीबा नाईक, शिक्षक नेते सागर सागर पाटील, राजेंद्र कुंटरे, कमलाकर सावंत, रमजान नाईक, रमेश बुरुड, सुभाष चौगले, विश्वास कांबळे, उत्तम पाटील, प्राध्यापक टी एल पाटील, सुधाकर पवार, श्रीकांत पाटील, महादेव फाटक, निवृत्ती पाटील, दिलीप कदम, अशोक गावडे, भीमराव जाधव, व्ही एस कार्वेकर, धोंडीराम कांबळे, पांडुरंग बेनके, रवी नाईक, सागर भास्कर, अशोक घाडगे, भाऊसाहेब काळे यांच्यासह जिल्ह्यातून अनेक शेतकरी, कार्यकर्ते, हितचिंतक यांनी आमरण उपोषणाला पाठिंबा दिला. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.